नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 13 ऑगस्ट 2025. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 49 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 803 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,705 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,477 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,250 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 527 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,545 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,190 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,700 रुपये, सर्वसाधारण दर 10,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1725 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,450, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,600 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. लोकल हळदीला आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.